नमस्कार आपण पाहत आहात जनसभा टीव्ही गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला मराठा आरक्षण आंदोलन आझाद मैदान मुंबई दिवस चौथा मनोज जरांगे पाटील यांनी आजपासून पाणीही त्यागले प्रकृती खालावली डॉक्टरांचे पथक तैनात जनसभाचे संपादक अप्पासाहेब मगर यांनी आझाद मैदानावर जाऊन आंदोलनाचा आढावा घेतला आंदोलकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आपण पाहत आहात जनसभा लाईव्ह मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं त्या हिंदोधनाला दिवस आणि माझ्या आनंद जीवन त्याचबरोबर पाणी पुरविणारे आपले हेड माणसांचे सेवक आहेत ते त्याच्याकडून चालू घेऊया प्रमाणे कसं करतात स्वतः करा पहिल्या दिवशी सरकारने जे मराठा आंदोलन चालू करण्याचा प्रयत्न केला जेवणाचे पाण्याने वाटलं जोपासण्याची प्रयत्नचं त्याला निषेध म्हणून आणि तशी वेळ मराठ्यांवर उपसमारीचे आणण्याचा सरकारचा एक प्रयत्न होता फक्त आनंद पाडायचं आम्ही ग्रामीण भागातलं खेड तालुक्यातल्या प्रत्येक गावाच्या गाड्यातून प्रयत्न प्रत्येक गावातल्या आमच्या माता माऊलींनी घरोघरी भाकरी चपात्या चटणी लोणचं काही आमच्या माऊलींनी आणसं शंकरपाळ्या चकली आणि काही शिदा असेल फारसांची बाकीटं बिस्किटी मिस्त्रीच्या गाड्या अशा दोन रोज साठ सत्तर गाड्या आमच्या तालुक्यातून येत आहेत आज हे मोठे कंटेनर असूनपासून असे तीन चार कंटेनर देखील दररोज येत आहेत दररोज या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचं वाटप तिथंच नव्हे तर नवी नवी मुंबई नवी मुंबईमधल्या वाशी परिसरात असेल कारण मरीन ड्रायव्ह नरीमेन पॉईंटपर्यंत जिथं जिथं आमचे मराठा बांधव पसरलेले आहेत जिथं जिथं लोकं दिसत आहेत तिथं तिथं आमच्या गाड्यांचं वाटप सर्व्हिस थोडं पुढं पलीकडं पण एक गाडी आहे मागच्या मागच्यामधला काही गाड्या आहेत प्रत्येक ठिकाणी अन्न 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 आणण्याचं काम वाटपाचं काम आम्ही जबाबदारी ही आमची समजतो की सरकारने काही प्रयत्न केला तरी आमचा बांधव उपाशी मेला नाही पाहिजे म्हणून आम्ही खरंतर ही जबाबदारी उचलली अजून किती दिवस आंदोलन चाललं तरी जेवणाची रसद ही अजिबात मुंबईकरांना आणि या मराठा बांधवांना कमी पडणार नाही उलट मराठा बांधवांबरोबर काही इथले स्थानिक गोरगरीब देखील आमच्याकडनं जेवण घेऊन जातात मला वाटतं तेही मराठा बांधवांना पुण्याचं काम लागते लालबागच्या राजाचं जेवण तुम्ही बंद केलं काल आम्ही काही गाड्या तिथं देखील वाटल्या म्हणजे तुम्ही जेवण लालबागच्या राजाच्या मंडळाला बंद करायला लावताय पण आमच्या मराठा बांधवांनी तिथं देखील जेवण वाटण्याचं काम केलं जेव्हा फडणवीस साहेब तुम्ही खालच्या पातळीचे किती षडयंत्र रचले तरी तुम्हाला त्याच्यामध्ये अपयशच येईल तुम्ही जर चांगल्या मनभावने पुढे आलात तरच तुम्हाला त्या ठिकाणी यश येईल आणि मराठा बांधवांच्या भावना तुम्ही कृपया करून समजून घ्या आणि आमच्या आरक्षणाचा प्रश्न मार्ग घे धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज की नमस्कार आपल्यासोबत राजपूर आनंदा पानमंद आहेत हे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया थे ही शैन चालवत आहेत अन्नधान्य आणि जेवण त्याचबरोबर पाणी बिस्किट हे सगळं मराठा बांधवांना काही कमी पडू नये की ह्या मंचर खेडच्या नगरच्या लोकांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे ते अगदी सकाळ दुपार संध्याकाळ त्यांच्या गाड्या ट्रक पण येत आहेत अगदी कंटेनर पण आज आले साहेबांना आपण आता जाणून घेऊ एक कशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे अरे या ठिकाणी पहिल्यांदा माझ्या या ठिकाणी मुंबईमध्ये पोहोचली आल्यानंतर पहिल्या दिवशी सोडलाय की मराठा ठिकाणी आल्यानंतर बाटली सुद्धा मिळाली नाही जर बाटल घेतली तर तीस रुपयाची चाळीस घ्यावं लागली आणि ती पण पैसे देऊन पण बाटली मिळत नव्हती कारण की या ठिकाणी मराठा समाज आंदोलन केलं नाही पाहिजे असं या ठिकाणच्या राजकीय नेत्यांचं मत आहे त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या दिवसापासून ग्रामीण भागामध्ये प्रत्येक महिले कडिन विनंती केली घरोघरी आपण चपात्या भाकरी आप बनवून घेऊन यायची आणि गावाच्या एका ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी आणले तालुक्याच्या नंतर त्या ठिकाणी आल्यानंतर चार पाच असे पिकं भरून आणले त्यानंतर दोन चार कंटेनर आम्ही भरून आणले तिथं आल्यानंतर परिस्थिती इतकी गंभीर होती की पाऊस भरून पाऊस होतोय जेवणासाठी बसण्यासाठी जागा नाही बसण्यासाठी जागा नाही तर जेवायचं कसं हातामध्ये बा आपले मराठा बांधव उपाशीराव म्हणजे उपशिर असल्यामुळं हातामध्ये जेवण घ्यायचं नाशा जेवायचे जेवल्याच्या नंतर झोपण्याची सोय नाही तर या ठिकाणी कॉर्पोरेशनच्या माध्यमातून असू किंवा सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची सुविधा नाही त्या ठिकाणी लग्नची सोय नाही बसण्याची सोय नाही त्याचबरोबर टॉयलेटची सुविधा नाही तर झोपण्याची सोय ते विषय सोडूनच द्या परंतु मराठा बांधव या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं हटणार नाही या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो मला आंदोलन वाढलं सरकारनं वेळेत काढला नाही तर आपली कशा प्रकारे आपण सांगतो आपण सांगताय रस्त तर आता या ठिकाणी आपलं प्रत्येक तालुक्यामधून प्रत्येक तालुक्याचं नियोजन होणार प्रत्येक तालुक्याचा एक एक दिवस देणार आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रत्येक तालुक्यामधून जेवण या ठिकाणी येणार आपल्या मराठा बांधवाला कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य कमी नाही पडणार आज आपण जर पाहिलं कोरडाशिदा आहे कोरडा शिजामध्ये बिस्किटं असेल अनेक प्रकारची बिस्किटं त्याचबरोबर पाण्याचं बॉटल परंतु आपल्या महिला भगिनींनी दिवाळीची सुद्धा अनरस करंजा लाडू यासुद्धा भेट दिल्या कारण की आपले मराठा बांधव आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी गेलं कुठल्याही प्रकारचं कमी न पडलं पाहिजे आणि तिथून पुढं एक महिना चालू पंधरा दिवस चालू आंदोलन जर जरी चलू, जरी चाललं तरी कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य कमी पडणार नाही याची आम्ही मराठा बांधवका गवाई देतो धन्यवाद या आंदोलनाविषयी आणि आपण जे खूप राबवलेलं आहे धान्य अन्नधान्य जेवण बनवून तयार जेवण बनवून आपण वाटत आहे त्या समजा माहिती द्या निश्चित पाटील पाठी पुन्हा एकदा मराठवाच्या दैत्यासाठी चार दिवसापूर्वी मुंबईमध्ये आलेले आहेत पहिल्या दिवशी जी परिस्थिती होती ती पाहिली की इथे खरोखर प्रशासनाने अन्यायच केला होती नव्हते इथे सगळे दुकान बंद केले होते हॉटेल बंद होते काहीच नव्हतं ही बातमी जेव्हा महाराष्ट्रामध्ये गेली तर महाराष्ट्रात खाना पकड रायगड असू दे ठाणे असू दे मुंबई असू दे आता आमचे खेडचे बांधव आले हे सगळे सोलापूर कोल्हापूर पुणा नाशिक म्हणजे महाराष्ट्रात खानापूर जर मराठा इथं दाखल झाला दा आहे दा तसे प्रत्यक्ष मदत घेऊन येते आणि आता तुम्ही पाहिलं ते एवढी झालेली आहे की आता आंदोलन सुद्धा मदत फळ झालं एवढे आलेलं आहे कारण हा मराठा समाज आहे कारण मराठा समाज एकदम फसला होता पाणीपतला कारण तिथे अशीच परिस्थिती झाली होती तिथे आमच्या खायचे पिचे बांधले आले होते आणि उपाशी पण ही लढाई लढले होते परंतु ती लढाई तिथं हारली नव्हते ना। ना। था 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 ये ती लढाई अपरचित होती आपण जिवलं पण नव्हतं अन्न पण होतो आणि म्हणून त्यावर जशी कपलत झाली होती मराठी उपाशी लढल्या पण आता मराठी उपाशी लढणार नाही मनोज दादा आमच्या उपाशी लढताय पण आले आलेलं त्यांचा मराठा समाज त्यांना त्यांच्यासाठी मुंबई असं या पोपूर्ण परिस्थिती त्यांना आता अन्न झाले येतं एवढं येत आहे की ते आता फेकून द्यायची वेळ आलेली आहे परंतु तरी सुद्धा मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मनोज दादाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारी लवकरात लवकर पूर्ण करत आणता आधुनिक पुस्ताच्या भाकऱ्या येतात आणखी जर का करूनच नंतर मराठे आले किंवा काय परिस्थिती येऊ देऊ नये लवकर लवकर मनोजदाची तब्येत खालावण्याची आतमध्ये सरकार त्यांच्या आमच्या माध्यमात खरं तर माननीय मनोजदा तारंगी पाटील हे गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी उद्षण करतात लाखोंचा जनसमुदाय मराठा बांधव आज मुंबईला या ठिकाणी आलेले आहे आणि सरकारने जे षडयंत्र रचलं होतं षडयंत्र हलून पाडण्याचं काम मराठा बांधवांनी केलेलं आहे पुणे असेल कोल्हापूर असेल सांगली असेल सातारा असेल या सर्व भागातून मराठा बांधवांना या ठिकाणी अन्नछत्र पुरवण्याचं काम मराठा समाजाने केलेलं आहे आणि खरं तर जो शेतकरी आहे जो पिकवणारा आहे जो संपूर्ण देशाला पुरवतो राज्याला पुरवतो याला उपाशी मारण्याचं षडयंत्र जर सरकार करत असेल तर असं कधीही शक्य होणार नाही जो पिकवतो तो कधीच उपाशी राहू शकत नाही तुम्ही कदाचित एक दिवसासाठी एक चुकीचं षडयंत्र रचू शकता पण ते केवळ षडयंत्र म्हणून एक दिवसासाठी ते सक्सेस होऊ शकतं तर काय स्वरूपी होणार नाही या ठिकाणी मराठा समाज दहा हो दिवस राहू द्या पंधरा दिवस राहू हो द्या वर्षभर राहू हो द्या मराठा समाजाला आंदोलकांना अन्न पुरवण्याचं काम एक मराठा अन्न या ठिकाणी कमी पडणार नाही भविष्यात रोज लागणारं अन्न पुरवण्याची ताकद या शेतकऱ्यामध्ये आहे आणि मराठा समाजामध्ये आहे निश्चितपणाने मनोज दादा पाटील यांच्या तब्येतीची काळजी सरकारने केली पाहिजे आणि त्वरित आरक्षणाची अंमलबजावणी सरकारने केली पाहिजे एक मराठा लाख मराठा एक मराठा

तो ले ले। माझा, माझा चार दिवस झाले आलेलो आहे बाकी आहे माझ्या माझ्या मुलाचं ऍडमिशन चौथा राऊंड आज लागणार आहे इंजिनियरला त्याचा नंबर लागलेला आहे त्याचा चौथा राऊंडचा आज चौथा राऊंड लागणार आहे ते ऍडमिशन सोडून मी इथं आलेलो आहे चार दिवसासाठी पाठवण्यासाठी आरक्षण आरक्षणासाठी काय करत आहे सरकार आरक्षण सरकार यांना काहीच कायच नाही करते सरकार काय केलं पाहिजे तुमच्याबद्दल आरक्षण दिलं पाहिजे त्यांनी दादा हो तुम्हाला सांगत हे जेवढे शेतकरी आलेले ना हे फक्त इथं मुंबईचे म्हणून खुश आहे माझ्या मुलाच्या बाळाच्या तुम्हाला जर परिस्थिती घरची धावली तेव्हा खरे माय बापा तुम्हाला सरकारला विनंती करतो तुम्हाला की आम्हाला आरक्षण द्या कमीत कमी पंधरा एम गोळ्या भाकरीची भाकरी या सर्व पैसा सर्व आहे येत आहे धन्यवाद